तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा मी सुमित चव्हाण आपल्या Success Edge Career Academy स्वागत करतो तुमचं. आपण काल आपण तुलनात्मक संकेतन कंपॅरिझन कोडिंग बघितलं होतं आणि त्याचे जे काही क्वेश्चन्स होते ते बघितले होते. तर आजचा आपला नवीन जो काही कोडिंगचा प्रकार आहे तो इथं आपल्याला बघायचा आहे विद्यार्थ्यांनो, तो आपण बघून घेऊयात. हे कोडिंगचे जे काही प्रकार आहेत ह्या जर प्रकारांचा जर विचार केला विद्यार्थ्यांनो तर ह्या सगळ्या प्रकारांमधून जवळपास आपल्याला चार ते पाच क्वेश्चन दिसतात आणि Reasoningचा एक महत्त्वाचा टॉपिक हा आपल्याला कोडिंगचा संकेतनाचा टॉपिक हा. काल आपण कंपॅरिझन कोडिंग बघितलं, तर आजचा जो आपला टॉपिक आहे टेबल कोडिंग, यालाच आपण तक्ता संकेतन म्हणतो, ते आपण बघून घ्यायच्या विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, चला बघायचं आहे. याचं बेसिक जे काय आहे विद्यार्थ्यांनो, तर मी काय वेगळं सांगत नाही तुम्हाला, याच्यामध्ये काही वेगळं कॉन्सेप्ट नाही आहे. मी डायरेक्ट क्वेश्चनवर तुम्हाला काय आहे ते सांग सांगणार आहे विद्यार्थ्यांनो. चला बघा, खूप यावर रेअरली एखाद्या वेळेस क्वेश्चन येतो, पण आला तर कधी कधी दोन किंवा तीन पण क्वेश्चन येतात, त्यामुळे आपल्याला टॉपिक तर बघावंच लागणार आहे. एखाद्या वेळेस शक्यता तर नाही यायची, पण एखाद्या जिल्ह्यामध्ये येऊ शकतो आणि कधी एखाद्या वेळेस दोन तीन क्वेश्चन पण येऊ शकतात, त्यामुळे हा टॉपिक महत्त्वाचा ठरतो आणि आपल्याला ते बघावंच लागणार आहे. ठीक आहे, तर चला बघून घ्यायचं आहे आपल्याला टेबल कोडिंग. काय म्हटलं आहे, एका सांकेतिक लिपीत अंकासाठी खालीलप्रमाणे चिन्ह वापरतात. म्हणजे एका ठराविक अंकासाठी ह्या पद्धतीने चिन्ह वापरले आहेत. म्हणजे काय आहे, एकसाठी ॲट the rate किंवा दोनसाठी हॅश वापरला आहे, तीनसाठी डॉलर चिन्ह वापरला आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक अंकासाठी एक पासून नऊ पर्यंत प्रत्येक अंकासाठी एक वेगळं चिन्ह असल्याचं आपल्याला दिसून येईल विद्यार्थ्यांना इथं. तर ठीक आहे, तर आपल्याला प्रश्न क्रमांक एक आणि दोन साठी ही जी माहिती आहे ही आपल्याला इथं कामी येणार आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर चला आपण एकदा बघून घ्यायचं आहे, थेट आपण बघून घेऊ. ठीक आहे, तर आपल्याला हे जे चिन्ह दिले आहेत, चिन्ह आहेत आणि मध्ये काय आहेत त्याचा पदावलीमध्ये ते आपले रूपांतरण दिलं आहे. म्हणजे आपल्याला चिन्ह ह्या जे काही जे काही आपले चिन्ह आहेत त्यामध्ये अंक मांडावं लागेल, त्या चिन्हासाठी कोणता अंक आला आहे, चिन्ह ते अंक मांडून त्याची जी पदावली जे येईल पदावली ते आपल्याला सॉल्व्ह करायची आहे. त्यामध्ये हे एवढं हे हे क्वेश्चन यामध्ये अशा पद्धतीने विचारलं आहे. तर चला, आपल्या त्रिकोणासाठी काय होतं, कोणता अंक होता विद्यार्थ्यांनो, चार होता, भागाकार चिन्ह आपण देऊन टाकू खाली. ठीक आहे, हॅशसाठी कोणता अंक होता विद्यार्थ्यांनो, दोन अंक होता. ठीक आहे, त्यानंतर काय होतं, अधिकचे साईन आहे, आपण अधिकचे साईन देऊन टाकायचं. आपल्याला स्क्वेअरसाठी कोणता अंक आहे विद्यार्थ्यांनो, तर पाच आहे विद्यार्थ्यांनो, ते आपण पाच लिहून घ्यायचे आहे. नंतर कोणता अंक, नंतर कोणतं चिन्ह आपलं काय आहे विद्यार्थ्यांनो, आपलं गुणाकाराचं चिन्ह आहे. ठीक आहे, तर ते गुणाकार आपण खाली देऊन टाकूया. नंतर हॅश आहे विद्यार्थ्यांनो, तर हॅशसाठी आपण काय वापरलं आहे, पुन्हा दोन वापरला आहे. तर अशा पद्धतीने कळलं विद्यार्थ्यांनो.
ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण सगळं लिहून घेतलं आहे विद्यार्थ्यांनो. तर चला आपण उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे. पदावलीच्या आपल्याला जी काय आहे फॉर्म्युला आहे आणि जी काही क्रिया आहे म्हणजे बॉडमासची जी आपण क्रिया म्हणतो तर त्या क्रियेनुसार आपण कंचे भागू बेव, ठीक आहे, मी एकदा लिहून घेतो इकडे, कंचे भागू बेव. ठीक आहे, तर आपल्याला सगळ्यात अगोदर काय आहे, भागाकार आहे, कंस नाही आहे आणि त्याचे जे काही कंस आहेत दुसरे रेखी चिन्ह वगैरे रेखी कंस वगैरे ते आहेत, कंस नाहीत, तर आपल्याला डायरेक्ट काय भागाकाराकडे जावं लागेल. तर पहिला काय येणार आहे भागाकार आपल्याला काय येईल विद्यार्थ्यांनो, इथं आपल्याला डायरेक्ट बघितल्यानंतर दोन येणार, प्लसचं साईन लिहून घ्यायचं आहे आणि मग काय आहे आपल्याला गुणाकार करायचा. गुणाकार काय होणार, पाच इंटू दहा काय होणार दहा, पाच इंटू दोन किती होणार दहा होणार. तर मग काय होईल याचं उत्तर दोन प्लस दहा किती होणार बारा, हे उत्तर आपल्याला लिहिताना इथं दिसेल विद्यार्थी मित्रांनो. किती इझी होतं विद्यार्थ्यांनो, फक्त काय करायचं आहे, जे काही चिन्ह आहे चिन्हाला जे काही अंक दिला आहे ते अंक लिहायचं होतं आणि ते पदावली सॉल्व्ह करायची होती विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, सर्वांचं उत्तर आलेलं असेल विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, चला आता दुसरं बघून घेऊयात आपण. त्याच पद्धतीने जायचं आहे. ॲट the रेटसाठी काय आला आहे, एक आहे, आपण गुणाकार चिन्ह खाली लिहून घ्यायचं आहे. हॅशचं काय आहे दोन आहे, आपण ते लिहून घ्यायचं आहे. अजून पुन्हा गुणाकाराचं चिन्ह आहे. नंतर काय आहे त्रिकोण आहे म्हणजे चार लिहून घ्यायचे आहेत. नंतर अजून पुन्हा गुणाकार आहे आणि आपलं अँडसाठी काय आलं आहे तर शून्य आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तुम्हाला गणिताचे नियम माहीत असतीलच. शून्यासोबत कितीही मोठी संख्या आपण जर गुणाकारात घेतली तर उत्तर काय येणार आहे विद्यार्थ्यांनो, शून्यच येणार आहे. मग त्यामुळे उत्तर काय याचं, ह्या सगळ्यांचं जर आपण घेतलं, सगळे गुणाकारात आहेत, सगळे अंक गुणाकारात असल्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक तीन शून्य हे उत्तर आपल्याला येणार आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, एवढं इझी होतं विद्यार्थ्यांनो. चला बघून घ्या, बँक पीओ साठी आलेला क्वेश्चन आहे. ठीक आहे, दोन हजार सहा बँक पीओ साठी आलेला क्वेश्चन आहे आणि तिसऱ्या आणि चौथ्यासाठी आलेला हा आपली जी काही माहिती आहे ती लागणार आहे, ती माहिती एकदा बघून घ्या, तुम्ही प्रयत्न करा सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, चला तर बघा विद्यार्थ्यांनो, अंक आणि कोड आहेत आणि अटी दिलेल्या आहेत, अटीवरून आपल्याला शोधायचं आहे. अगोदर काय होतं, डायरेक्ट आपल्याला अंक आणि त्यांचे संकेतन जे काय होतं म्हणजे अंकावरून चिन्ह दिले होते आणि आपल्याला अटी काही नव्हतं, डायरेक्ट आपल्याला थेट लिहायचे, पण यामध्ये अटी आहेत, त्या अटीनुसार पण आपल्याला चालावं लागणार आहे. तर बघा, हे ठराविक अंक आहेत आणि त्यासाठी हा आपल्याला एक कोड दिला आहे किंवा चिन्ह म्हणू शकतो आपण त्याला, एक कोड किंवा एक चिन्ह आपल्याला दिलं आहे. तीनसाठी आपल्याला स्टारचं जसं बघा, फाईव्ह साठी बी दिला आहे, सेव्हन साठी ई दिला आहे. या पद्धतीनं चिन्ह जे काही अंक आहेत त्यासाठी चिन्ह किंवा जो काही कोड आहे ठराविक कोड आपल्याला दिलेला आहे. तर बघा अटी आपण बघून घ्यायच्या आहेत आणि त्यानुसार आपल्याला उत्तरापर्यंत जावं लागेल. तर अटी बघून घ्यायच्या आहे आपण. जर पहिला अंक व शेवटचा अंक विषम असतील आणि त्या अटी कधी कामी कामी येणार आहेत आपल्याला, जेव्हा डायरेक्ट आपण क्वेश्चन बघू आणि क्वेश्चन मध्ये काय विचारलं त्यानुसार आपल्याला ते बघावं लागेल. ठीक आहे, तर इथं काय आहे चार, ठीक आहे, आणि शेवटी काय आहे दोन. ठीक आहे, तर बघा पहिली अट कोणती म्हणते, पहिला अंक व शेवटचा अंक विषम असतील तर पहिला अंक आणि शेवटचा अंक विषम आहेत का नाही, म्हणजे पहिली अट आपल्याला लागू होईल का, होणार नाही.
दुसरं बघून घ्यायचं आहे. जर पहिला अंक व शेवटचा अंक सम असतील, ठीक आहे, तर पहिला अंक सम आहे, शेवटचा अंक सम आहे, म्हणजे ही जी आपली दुसरी अट आहे ही लागू ठरते का? इथं लागू ठरते विद्यार्थ्यांना. म्हणजे आपल्याला तिसरी अट पण बघायची गरज पडणार आहे, दुसरी अटच लागू इथं होते, तर त्यावरून आपण उत्तरापर्यंत जाऊ. तर ठीक आहे, बघून घ्यायचं आहे. आप काय म्हटलं आहे, दोघांनाही डॉलरचं साईन द्यायचं आहे, तर डॉलर बघू आपण लिहून घेऊयात. थेट उत्तराकडे बघायचं डायरेक्ट. पहिला डॉलर आणि शेवटचा डॉलर आल्यावर पहिला पण चुकीचा ठरेल, दुसरं पण चुकीचा ठरेल, तिसरं पण चुकीचा ठरेल आणि चौथा आपलं डायरेक्ट उत्तर बरोबर येईल विद्यार्थ्यांना. म्हणजे काही आपल्याला व्हेरीफाय करायची गरज पडली का? काहीच करायची गरज पडली नाही. यामध्ये डायरेक्ट आपण जी अट बघितली आणि अटनुसार आपलं उत्तर भेटलाय. किती इझी होतं विद्यार्थ्यांनो. आणि बँक पीओ साठी क्वेश्चन आला होता तो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जायचं आहे विद्यार्थ्यांनो. चला समोरचा क्वेश्चन बघून घेऊयात. चला हा दुसरा क्वेश्चन बघा आहे. तर पहिल्या जागी सात आहे आणि शेवटी दोन आहे, तर पहिला अंक विषम आहे आणि दुसरा सम आहे, तर आपली कोणती अट जी लागू ठरणार आहे ही विषमसाठीच आहे. पहिली अट पण ठरेल, दुसरी फक्त समसाठी होती ती पण लागू ठरणार आहे. जर शेवटचा अंक शून्य असेल आणि जर त्यास कोडबद्ध करावे, म्हणजे काय शून्य आहे का शेवटच्या जागी, ते पण नाही, म्हणजे आपली तिसरी पण अट जी आहे ती इथं लागू ठरणार नाही. मग जे जी काही संख्या आहे त्या संख्येसाठी जो डायरेक्ट कोड दिलेला आहे तोच कोड आपल्याला वापरावा लागेल. म्हणजे जे काही अट आहे ते अट लागू ठरणार नाही. कोणतीच अट जर लागू ठरत नसेल तर आपल्याला काय आहे, ह्या ठराविक अंकासाठी जो काही कोड दिलेला असेल तो कोड आपण डायरेक्ट घ्यायचा आहे. ठीक आहे, अट दिली असेल तर त्या पद्धतीने जायचं आहे, अट जर लागू होत नसेल तर आपण डायरेक्ट आपण त्यापर्यंत जायचं आहे. ठीक आहे, चला बघून घ्यायचं आहे. सात साठी काय आहे, सात साठी ई आहे, मी इथं ई लिहून घेतो. चला मी इथं ई लिहून घेतला आहे आणि डायरेक्ट पर्यायापर्यंत गेलो. पहिला जो काही आपला उत्तर होता पर्याय तो आपल्या इथं कट होऊन जाईल. ठीक आहे, पहिल्या जागी ई येणार. सहासाठी काय घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनो, तर आपण शेवटून बघ बघायचं आहे, पण तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा, पर्याय जर सेम येत असतील तर आपण काय करायचं आहे, दुसऱ्या पद्धतीने जायचं आहे. तर दोन साठी काय वापरला आहे विद्यार्थ्यांनो, ॲट the rate वापरला आहे, तर शेवटच्यासाठी दो ॲट the rate आलं पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन पण इथं चुकीचे ठरेल. ठीक आहे, म्हणजे आपले दोन पर्याय इथं गलत झाले. आता के आणि के तिथं पण आहे, तिसऱ्या जागी काय आहे, हॅश आणि तिथं आहे, तर मग आपण डायरेक्ट काय शोधायचं, आपण तिसरा जो शेवटून तिसरा जो पद आहे आपण डायरेक्ट शोधू. शून्यासाठी काय आहे विद्यार्थ्यांनो, शून्यासाठी आहे आर. ठीक आहे, तर आर कोणत्या जागी येईल, आर कुठं आहे, हे बघा इथं आर आहे आणि इथं काय आलंय, हॅश आलाय, म्हणजे हा पर्याय इथं चुकीचा ठरेल. आणि पर्याय क्रमांक चार इथं आपल्याला बरोबर त्यांना दिसेल विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे जे काही कोडिंगचे प्रॉब्लेम आहेत आपण इथं सॉल्व्ह करायचे आहेत. खूप इझी आहे विद्यार्थ्यांनो आणि अशा पद्धतीने जायचं आहे. ठीक आहे, इतकंच होतं, यामध्ये काही सांगण्यासारखं नव्हतंच. तर ठीक आहे विद्यार्थ्यांनो, आपलं तक्ता संकेतन टेबल कोडिंग इथंच संपलेलं आहे आणि ह्या पद्धतीचे क्वेश्चन येणार आहेत विद्यार्थ्यांनो. एखादा या.